आज मी तुम्हाला कच्च्या उडदाच्या डाळीचा नाश्ता करून दाखवणार आहे. अतिशय झटपट आहे आणि तेवढाच तो इन्स्टंट पण आहे आणि खूप सुंदरही लागतो. नक्की तुम्ही एक वेळा करून बघा. चला आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे आपल्याला थोडीशी उडदाची डाळ घेतलेली आहे, म्हणजे अर्ध्या वाटीच्या कमीच उडदाची डाळ घ्यायची आपल्याला आणि कच्चीच घ्यायची, पाण्यामध्ये काही भिजवायचं नाही आणि लगेच त्याचं आपल्याला काय करायचं, मिक्सरवर त्याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. आता एक वाटी इथे मी रवा घेतलेला आहे. एक वाटी रवा घेतल्यानंतर आपल्याला अर्धी वाटी त्यामध्ये बेसन टाकायचं आहे आणि अर्धी वाटीच आपल्याला उडदाच्या डाळीचं पीठ टाकायचं आहे. एक वाटी रवा, अर्धी वाटी बेसन, अर्धी वाटी पीठ उडदाच्या डाळीचं आणि अर्धी ते पाऊण वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे. दही आंबट असलं तरी चालेल आणि सगळं जिन्नस आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आणि पाणी टाकून आपल्याला मग काय करायचं आहे, कमीत कमी 15 मिनटं त्याला रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे, कारण आपण तिथे उडदाची डाळ कच्ची वापरलेली आहे आणि रवासुद्धा वापरलेला आहे. आता त्यासाठी आपण मस्त अशी चटणी करू. इथे मी फुटाणे घेतलेले आहे किंवा तुम्ही डाळिया घेऊ शकता. याच्यामध्येच मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे थोडासा 2 चम्मच आणि कोथिंबीर टाकायचं. त्यामध्येच आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे. दही आवडत नसेल तर तुम्ही लिंबूचासुद्धा वापर करू शकता, पण मी दही वापरलेलं आहे आणि लिंबूसुद्धा टाकलेला आहे. थोडं मीठ टाकायचं आपल्याला आणि थोडी साखर टाकायची आणि पाणी टाकायचं. एक मिरची टाकलेली आहे आणि सगळं आपल्याला मिक्सरवर मस्त बारीक अशी वाटून घ्यायची आहे. बघा अशी आपली मस्त चटणी झालेली आहे. आता 10 ते 15 मिनटं बढिया रेस्ट झालेला आहे, रवा मस्त फुललेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला परत पाणी टाकायचं आहे. एकदम आपल्याला पाणी टाकायचं नाही, म्हणजे आतापर्यंत आपण एक वाटी पाणी टाकलेलं आहे, परत मी त्यामध्ये पाणी टाकत आहे. कमीत कमी आपल्याला 1.5 वाटी तरी त्यामध्ये पाणी लागेल. नंतर थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार आणि इनो टाकायचं. इनो मी इथे अर्धी पुडी इनो वापरलेला आहे, तुम्ही बेकिंग सोडासुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आणि पटकन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एका डब्याला तेल लावायचं आणि त्यामध्ये पटकन टाकायचं, वरून तिखट टाकायचं. पाणी गरम झालं की त्यामध्ये कुकरचा डब्बा आपल्याला ठेवून द्यायचा आहे. झाकण ठेवून मोठ्या गॅसवर 10 मिनटं होऊ द्यायचं आहे. 10 मिनटामध्ये हा dhokla अतिशय सुंदर होतो आणि आपण चेक करून बघायचं, जर त्याला लागत असेल तर परत 2 मिनटं तुम्ही परत त्याला होऊ द्यायचा. इथे आपला मस्त dhokla झालेला आहे.
आणि हा dhokla काय करायचा आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यावरच आपल्याला काढायचा आहे. बघा थंड झाल्यावर मस्त मागूनसुद्धा छान अशी जाळी पडलेली आहे. असा आपला मस्त dhokla झालेला आहे. आणि नंतर त्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं, म्हणजे फोडणी घालायची आपल्याला. आता आपली चटणीसुद्धा मस्त झालेली आहे. एका वाटीमध्ये चटणी टाकत आहे आणि त्यावर आपल्याला फोडणीसुद्धा टाकायची आहे. तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला नाही. आणि हा dhokla तुम्ही त्या चटणीसोबत खा, खूप छान लागतो. बघा मस्त जाळीदार स्पंजी आणि सुंदर झालेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला जर असे छान छान व्हिडिओ बघायचे असेल आणि पटकन इन्स्टंटवाले असे जर व्हिडिओ बघायचे असेल तर फक्त अनिता गृहिणी किचनला सर्च करा आणि.